Good evening friends. पुन्हा एकदा आपल्या आवडत्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे स्वागत करतो. आज मी आपल्याला एक नवीन वाक्यरचना शिकवणार आहे. त्या वाक्यरचना आपण शिकल्यानंतर हजारो प्रकारची वाक्य आपण बनवणार आहोत. यदाकदाचित ही वाक्यरचना आपण कुठेही कोणत्याही ट्युशन क्लासमध्ये आपल्या मित्राकडून, कुटुंबातील सदस्याकडून, नवे नवे तर शाळेत देखील आपल्याला शिकवलं नसेल, पण ही नवीन वाक्यरचना जर आपण शिकलात तर दैनंदिन जीवनामध्ये आपण काय करतो, दररोज आपण कोणती कृती करतो, कोणती ॲक्टिव्हिटी करतो, हे जर आपल्याला सांगायचे असेल, सोप्या भाषेत सांगायचं असेल, तर आपण अतिशय सोप्या पद्धतीने अशी वाक्य बनवू शकतो. लक्षात घ्या, मी गेल्या 3 ते 4 व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि आजच्या माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपणास सांगत आहे. आपल्याला नेहमी असं शिकवलं जातं, आपल्या मनात असं बिंबवलं जातं की इंग्रजीमध्ये सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट हे 3 गोष्टी असल्या किंवा या 3 गोष्टी असल्या तरच आपली इंग्रजीची वाक्यरचना तयार होते असं आपल्याला सांगितलं जातं. पण मी तुम्हाला ग्वाही देतो, इंग्रजीमध्ये अशा अनेक वाक्यरचना आहेत की ज्या वाक्यरचनेमध्ये आपण ऑब्जेक्ट वापरलं नाही किंवा घेतलं नाही, म्हणजे कर्म घेतलं नाही, तरीसुद्धा वाक्याला किंवा त्या शब्द समूहाला एक परफेक्ट मिनिंग असतो, परिपूर्ण अर्थ असतो. तर बघा, आजची वाक्यरचनेचं जे काही सूत्र आहे, Subject + V1, म्हणजे तुम्हाला कोणताही एक कर्ता घ्यायचा आहे आणि त्याच्या जोडीला V1 म्हणजे काय, मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला हजारो प्रकारची वाक्य बनवायची आहेत. म्हणजे I sleep पहिलं वाक्य आहे, I sleep. दुसरं वाक्य आहे you run. तिसरं वाक्य we laugh. 4 नंबरचं वाक्य they cry. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बर्ड्स फ्लाय. सहावं वाक्य आहे चिल्ड्रेन प्ले. सातवं वाक्य फिश स्विम. आठवं वाक्य he eats. नववं वाक्य आहे शी रीड्स आणि दहावं वाक्य आहे it rains. तर लक्ष द्या, आपण या 10 प्रकारची वाक्य पाहिलेली आहेत आणि शेवटी आपल्यासाठी एक मॉरल थॉट लिहिला आहे मी, ओल्ड is gold, म्हणजे जुनं ते सोनं. म्हणजे पहिली जी पद्धत होती शाळेमध्ये जे शिकवलं जातं, तर I like this method, मला ही किंवा I like that method, मला ती पद्धत आवडते, म्हणून मी म्हटलं ओल्ड is gold, जुनं ते सोनं असतं, राईट. आणि इकडे एक सुविचार लिहिलेला आहे, a will will find a way, म्हणजे याचा अर्थ काय आहे, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. जर आपली इंग्रजी शिकण्याची इच्छा असेल तर 100% आपण इंग्रजी शिकू शकतो, फक्त मनात प्रबळ इच्छाशक्ती असावी लागते. बघा, पुन्हा मूळ मुद्द्यावर येऊ आपण.
तर Subject plus V1. I sleep, मी झोपतो. तुम्ही असं म्हणू शकतात, I run, मी धावतो. I speak, मी बोलतो. I dance, मी नाचतो. I write, मी लिहितो. अशा हजारो प्रकारची वाक्यरचना आपण सब्जेक्ट प्लस V1 या सूत्रानुसार बनवू शकतात. दुसरं वाक्य आहे, You run, तू पळतोस. She runs, ती पळते. They run, ते पळतात. Manoj run, Manoj पळतो. Surekha runs, Surekha पळते. Gayatri runs, Gayatri पळते. अशी वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा, We laugh. We laugh म्हणजे आम्ही हसतो. तर तुम्ही असं म्हणू शकता, I laugh, मी हसतो. She laughs, ती हसते. They laugh, ते हसतात. We laugh, आम्ही हसतो. My friend laughs, माझा मित्र हसतो. अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. They cry, ते रडतात. We cry, आम्ही रडतो. She cries, ती रडते. He cries, तो रडतो. Our friends cry, आमचे मित्र रडतात. अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. Birds fly, पक्षी उडतात, राईट? आता Birds fly in the sky. आता इन the sky आपण ऑब्जेक्ट घेतलं नाही किंवा RPS म्हणजे काय, रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स घेतलं नाही, तरी ह्या वाक्याला परिपूर्ण अर्थ आहे. माझ्या सांगण्याचा अर्थ असा आहे की वाक्यामध्ये जर आपण सब्जेक्ट घेतला, म्हणजे कर्ता घेतला आणि त्याच्या जोडीला V1 म्हणजे क्रियापदाचं मुख्य रूप घेतलं, तरीसुद्धा आपण दररोज काय करतो, वर्तमानामध्ये कोणत्या कोणत्या कृती करतो, ॲक्शन्स करतो, ते जर आपल्याला सांगायचं असेल तर अशा प्रकारची वाक्यरचना आपण वापरू शकतो. Children play, मुले खेळतात. They play, ते खेळतात. She plays, ती खेळते. I play, आम्ही खेळतो. Boy plays, मुलगा खेळतो. Boys play, मुले खेळतात. अशा पद्धतीने. Fish swim, मासे पोहतात. He eats, तो खातो. She eats, ती खाते. They eat, ते खातात. We eat, आम्ही खातो. Manoj eats, Manoj खातो. Manisha eats, Manisha खाते. Rupali eats, Rupali खाते. अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर बघा, नववं वाक्य, She reads, ती वाचते. He reads, तो वाचतो. Surekha reads, Surekha वाचते. Nalini reads, Nalini वाचते. Deepak reads, Deepak वाचतो. अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर दहावं वाक्य आहे, It rains, पाऊस पडतो.
म्हणजे आज काय झालं, दैनंदिन व्यवहारात काय काय केलं, काय काय झालं, ते जर सांगायचं असेल तर अशा प्रकारची वाक्यरचना वापरली जाते. Subject plus verb, म्हणजे याच्यामध्ये आपण कर्म वापरलं तर अतिउत्तम, जरी नाही वापरलं तरी वाक्याला योग्य तो अर्थ प्राप्त होतो. मग जर आपल्याला लवकरात लवकर इंग्रजी शिकायची असेल तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या सूत्रानुसार हजारो वाक्य बनवा. अशा प्रकारची वाक्य आपण बनवल्यामुळे जवळजवळ 70 ते 80% इंग्रजी आपण बोलू शकतो, लिहू शकतो, वाचू शकतो, इतरांसोबत संवाद म्हणजे कम्युनिकेशन करू शकतो. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. जरी माझा उद्देश आपणास इंग्रजी शिकवायचा असला, त्यासोबत मी त्या प्रत्येकी वाक्याचे किंवा शब्दसमूहाचे मराठी ट्रान्सलेशन घेत असतो. त्याचा एकमेव उद्देश म्हणजे our mother tongue is Marathi. आपली मातृभाषा मराठी असल्यामुळे कोणतीही गोष्ट मातृभाषेतून लवकर समजते. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद. काही सूचना करायची असेल तर always you are free to suggest me. तर मला निश्चितच सूचना करू शकतात. Thank you very much. धन्यवाद.